नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूची वडी आणि त्याच्यासोबत मसाले भात. तर आळूची वडी खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवणार आहे कशी बनवायची. तर बघा मैत्रिणींनो, ही आळू देशी आळू आहे आणि ही आमच्या सांडपाण्यात आलेली आळू आहे. तिला एक्स्ट्रा पाणी आम्ही काही घालत नाही. कपडे आंघोळी वगैरे तिथं टाकीवरती गडी माणसं करतात, त्याचं पाणी येऊन आणि पावसाचे पाणी जेवढे एवढेच पाणी त्याला असते. हे बघा आळू कशी मोठी पानं झाली त्याची. आपण एवढी मोठी पानं नाही घेणार, आपण त्यात मीडियम साईजची पानं घेऊया, म्हणजे ते छान लागते आणि ती जिभेला चरळ पण नाही. तर मैत्रिणींनो, हा बघा आपला मसाले भात. ह्यात शेंगदाणे, घेवडे, कढीपत्ता, जिरे, हळद आणि लाल तिखट एवढं मिश्रण आणि तेल भरपूर ओतलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला फिनिशिंग बघा कसे आले. आता यात आपण पाणी ओतूया. ह्याला उकळी आल्यावरती ह्यात आपण तांदूळ मिक्स करून धुवून स्वच्छ मिक्स करूया. आणि अजून वरून कोथिंबीर टाकूया. अगोदर पण त्यात कोथिंबीर टाकलेली आहे. आता यात मीठ टाकूया. तर मैत्रिणींनो बघा, ही आळूची पानं आपण कापून स्वच्छ धुवून आणलेली आहेत. आता त्याचे मिश्रण करूया. बेसन पीठ घेऊया. त्यात लसूण, खोबरं ह्याचे वाटण टाकूया. थोडीशी हळद टाकूया. थोडी टाकायची, जास्त टाकायची नाही. बारीक मीठ टाकूया.
लाल तिखट टाकूया, आपला घरचा मसाला. आणि लास्टला पांढरे तीळ, पांढरे तीळ आवर्जून टाकायचे, कारण ते आवडीत खूप छान लागतं. दाताखाली आल्यावर मस्त वाटतं, त्याचा स्वाद येतो. आपले मिश्रण टाकून झालेले आहे. आपण आता हे एक जीव करूया, मिक्स करून घेऊया चांगले. थोडं थोडे करून पाणी घाला, कारण खूप पातळ करायचं नाही आहे, मग ते पानांना व्यवस्थित लागत नाही. हो का मित्रांनो, असे एक एक पाने घेऊन आपण 4-5 पानाचा एक रोल करूया. असं एक 4-5 पानं असे एकमेकावर केल्यानं वडी खूप पदराची होते, त्याला खूप पदर सुटतात.
आता आपण याचा रोल करूया. बघा मंडळी, अशी आतमध्ये किती बघा पदर सुटलेत आणि जाड पण दिसते. असेच आपण बाकीचे सर्व पाने असे करून घेऊया. बघा मंडळी, आता आपण आपली वडी वाफलाय ठेवलेली आहे. वाफ बघा कशी येते. आता शिजल्यावर तुम्हाला परतून दाखवते कशी दिसते ते, कशी वाजते ते. बघा मैत्रिणींनो, आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आता काढून कापून आपण तळूया. तर मैत्रिणींनो, आपण तेल ओतलेलं आहे. आता वड्या एक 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 करून तळूया.
झालं सोड.
नाही अजून गरम.
हातावरची पळी.
वड्या मंद आचेवर चांगल्या परतून तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात.
देऊ ना.
बघा मंडळी, ह्याचा कलर कसा आलेला आहे, ब्राऊन झालेला आहेत. जास्त पण भाजायचे नाहीत, मग त्या करप्या लागतात. बघा किती कुरकुरीत झाले ते.
तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.